तर मंडळी, सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ना आपल्या चॅनलवरती हा पहिलाच आपला व्हिडिओ अपलोड करते मी लॉंग व्हिडिओमधून, तर मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपला स्वामींचा आशीर्वाद तर नेहमीच असतो आपल्यासोबत. चला तर सुरुवात करूया. आज होती आषाढी एकादशी, म्हणून सर्वात पहिले आंघोळ वगैरे करून पूजा करायला लागली. आणि आता वेळ न घालवता मुद्द्याला येऊया. तर आपलं पहिलं एक चॅनल होतं प्रिशाज लाईफस्टाईल म्हणून, तर ना ते काही कारणामुळे मी बंद केलं. आता सर्वात पहिलं हे कारण होतं की ना माझं बाळ अजून लहान आहे, दीड वर्षाचं, तर घरातली सगळी कामं, पुन्हा तिला बघणं, कधी तिचा मूड असतो शूट करू द्यायचं, कधी नसतो, कधी लाँग व्हिडिओ शूट करायचं असतं, शॉर्ट असतो, पुन्हा एडिटिंग, व्हॉइसवर, याच्यात भरपूर असा वेळ जातो. नाही म्हणता म्हणता म्हणजे एक मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण त्याच्या मागे ना भरपूर असे एफर्ट्स असतात. आता जे ब्लॉग्स वगैरे करत असतील कदाचित त्यांना माहीत असेल. तर मग ना हे सगळं मॅनेज व्हायला मला थोडं डिफिकल्ट व्हायचं, कारण माझं झालं आहे सी सेक्शन, पुन्हा ते बॅक पेनचा त्रास, या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या होत्या, मग चिडचिड व्हायचं. आणि त्यामुळे ना मी म्हटलं ठीक आहे, काही दिवस आपण चॅनल म्हणजे ब्रेक घेऊया याच्यावरून, पण ब्रेक घेऊया म्हणून ते बंदच करून टाकलं. पण जसं मी बंद केलं ना त्यानंतर म्हणजे नाही म्हणता म्हणता ब्लॉगिंगमध्ये पाच सहा तास आरामात निघून जायचे. आणि जसं बंद केलं ते असं मग मला खूप जास्त बोर व्हायला लागलं. तसे ते पाच सहा तास म्हणजे खूप जास्त भारी वाटत होते. आणि मग दिवसभर कसं डोकं रिकामं म्हटलं की त्याच्यामध्ये असे भरपूर विचार, निगेटिव्ह विचार, इकडचं तिकडचं, कारण काही काम नसले की मग डोक्यात असे सगळे विचार आणि विचाराचं असं घर बनून जातं की अरे असं तसं सगळं. मग म्हटलं यार याच्यापेक्षा तर माझं पहिलं तर चांगलं होतं, ब्लॉग करायचे, ठीक आहे थोडं एक्झर्शन व्हायचं पण चांगलं वाटायचं मला दिवसभर, कारण मला त्याच्यात आवड होती पहिलेपासून, तर एडिटिंगमध्ये वगैरे. तर मी म्हटलं यार याच्यापेक्षा तर आपलं ब्लॉगिंग चांगलं होतं, ॲटलिस्ट कसं हे शूट करायचं ते शूट करायचं, याचं व्हॉइसओव्हर बाकी, एडिटिंग बाकी, त्याच्यात माझा माइंड तरी बिझी राहायचा. आणि माइंड बिझी म्हटलं की आपण पण व्यवस्थित राहतो, असं जास्त आपल्या निगेटिव्ह विचार वगैरे डोक्यात येत नाही. तर मी म्हटलं यार ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता आपण नव्याने चॅनल ओपन करूया आणि चॅनलचं नावच असं ठेवूया ज्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स मिळतील. म्हणून ना मी हे मराठी अस्मिता असं ठेवलं यासाठी नाव, की त्याच्या मराठी अस्मितेचा अर्थच असा की मराठी माणसाची ओळख, आपण जे काम करतो ना आपल्याला त्याचा अभिमान असायला हवा, लोकं काहीही म्हणू दे. कारण कसं आहे, आता माझं लॉ झालेलं आहे, लोकं असे पण म्हणतील अरे हिचं एवढं शिक्षण झालं आहे आणि काय करते आहे, म्हणजे की आता एवढं शिक्षणानंतर म्हणजे घरातलं दाखवते आहे, हे काय गोष्टी आहेत सगळ्या. तर हे कसं आहे, आता लोकांना आपण नाही म्हणू शकत, दीड वर्षाचं बाळ म्हटलं की आपण बाहेर जाऊन जॉबसुद्धा करू शकत नाही, आणि कसं तिला सांभाळायला कोणी नसतं. पुन्हा मग आपण केलंही बाहेर जाऊन तर तिचं हे जे लहानपणी आहे सगळ्या गोष्टी मी मिस करेल. म्हणजे बाळ कसं रोज लहान लहान असलं की नवीन एखादी रोज एक काही ना काही गोष्ट शिकतं. मग का जॉब काय आज ना उद्या मी करेलच, तीन चार वर्षानंतर मी पुढे जाऊन करेल, पण तोपर्यंत काय करणार. आणि पुन्हा मला घर सांभाळून या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून मला हे ब्लॉगिंग करायची होती. तर ही सर्व कारणं होती चॅनल बंद करण्याची, पण ठीक आहे असो, आता आपण नवीन एक चॅनल ओपन केलं आहे स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टनी, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आता इथून पुढे मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ तरी ॲटलिस्ट टाकायचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.